गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा तुम्ही सगळेजण? मी आत्ताच आलो आहे मित्रांनो जिममधून. सकाळी मी जात असतो वर्कआउटले, आत्ता आलेलो आणि सगळ्या घरामध्ये कपड्याचाच धिंगाणा धिंगाणा. आता तुम्ही म्हणा कपड्याचा धिंगाणा म्हणजे कसा, तर तुम्हाला मी दाखवतो कपड्याचा पूर्ण ब्लॉग. म्हणजे माझा जो बिझनेस आहे, खूप जण म्हणत होते की बा हे कपडे कशाचे आहेत, तर ते तुम्हाला आज मी डिटेल्समध्ये पूर्ण दाखवून देतो आणि तुम्ही पाहून घ्या. एक मिनटं, काय हे काय गुरु, हा हे चले गे, चला हे बघा, आता तुम्ही पाहू शकता इकडे हे आहे पूर्ण कॉस्ट्यूम आपले, पूर्ण इकडे तिकडे कपडेच कपडे पडलेले आहे. आता सेटअप चालू आहे बनवणं. हे इकडे पण पूर्ण कपडेच आहे हे पूर्ण. आणि हे शाळेचे जे काही प्रोग्राम्स होते, गॅदरिंग, हे त्याला लागणारे कपडे आहे. आणि हा माझा खूप जुना व्यवसाय आहे. <clears throat> तर इथं शाळेला आणि कॉलेजला जे काही कॉस्ट्यूम लागते ते पूर्ण आपणच प्रोव्हाइड करतो. आणि आता हे सगळं याचं सध्या सेटअप चालू आहे. आता आता हे सध्या पूर्ण बांधून होते, एक वर्षभर होते बांधून, आठ नऊ महिने झाले. त्याच्यानंतर आता याला सगळं छाटणं चालू आहे. हे इकडे पण तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण बांधून ठेवलेलं आहे. आता हे सगळे कपडे काढणं आहे, त्याला पूर्ण वॉश करणं आहे, जे वॉशिंगसाठी आलेले कपडे आहे, आणि त्याला पूर्ण वापस फ्रेश करून मग दिवाळीपासून सीझन चालू होऊन जाते. तर त्याच्यासाठी पहिले अगोदरच दोन चार महिन्यापासून आम्हाला तयारी करावी लागते. आणि ह्या इकडे आता सगळं झालेलं आहे सेटअप, वरती प्रॉप्स आहे. आता इकडे आलो आम्ही घरामध्ये. घरामध्ये ह्या गुरु इकडे काय करू राहिला, गुरु पाहून राहिला मोबाईल नेहमीप्रमाणे. सईची तब्येत नाही आहे बरोबर. का सई, काय झालं तुला? हा
तब्येत खराब आहे.
काय म्हटलं,
तब्येत खराब आहे.
कसं वाटू राहिलं तुला बेटा आता?
थोडं चांगलं वाटणार.
बरं वाटत आहे आता?
हम्म.
सई कधी गेल्या दोन दिवसापासून म्हणून राहिली, पप्पा मला बरं नाही वाटत आहे, पप्पा मला असं होत आहे, पप्पा. आम आम्हाला काय वाटलं की हे मजाक करून राहिली, शाळेत नाही जायला पाहिजे म्हणजे, आहे ना सई?
हम्म.
आम्हाला असं वाटलं की हे शाळेच्या नावानं चाटा मारते म्हणून बोलून राहिली काहीतरी खोटी नाटी. पण मग काल डॉक्टर म्हणे नाही म्हणे तिला ताप आहे म्हणे, आणि तिचं पोट पण दुखून राहिलं होतं, आहे ना पिल्लू?
हम्म.
आता बरं वाटते?
हम्म.
हा. आणि मग
दोन वाजता उठायला
हो, डॉक्टर साहेबाचा टायमिंग एकदम परफेक्ट आहे. त्या टायमिंगनंच काम करावं लागते, तर मग तेव्हाच बरं वाटते ना.
हम्म.
हा. आणि ह्या पाय इकडे. होय, शाळेत जात असतं काय गुरु?
नाही.
शाळेत कधी जातो बघ? हा, शाळेत कधी जातं? होय, कधी जातं?
दादू.
हा, होय गुरु.
आता.
हा, आता कधी?
आता.
आता तू तर मोबाईल पाहून राहिला.
आता.
हा, होय, काय पाहून राहिला एका डोळ्यानं? हा, शाळेमध्ये मोबाईल चालत नाही गुरु.
टाके.
चालते. तू कधी गेला होता शाळेत? हा, हे बा मित्रांनो, हा गुरु माहिती आहे का निरा मोबाईल पाहते, याला ते भूताचं माल दाखवा लागते.
हा, मी आणतो.
राहू दे, राहू दे, मारू नको. होय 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 होय, बस बस बस, बैठ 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 बापरे बैठ. हा माहिती काय, सईपेक्षा लय लहान आहे, पण सईले बिचारी तिच्या अंगावर जाते डायरेक्ट मारायला. ते बिचारी शांत आहे म्हणून काही म्हणत नाही. आम्ही लाडाची पोरगी. ओके, तर आता मला एक सांगा सई, कधी उठली बेटा झोपेतून तू?
मी आठ साडेआठ वाजता उठले.
हो काय?
बरोबर.
एक मिनिट, किती वाजता उठली म्हटलं?
आठ साडेआठ.
अरे वा गुरु, मोबाईल कम, आवाज कमी कर.
आवाज कमी कर.
सई, हे पूर्ण गाद्या गिद्या पूर्ण काढल्या, पण मी पूर्ण घरात पाहिल्या गाद्या तर काही दिसल्या नाही कुठे. इकडे पण नाही दिसून राहिल्या गाद्या, इकडे पण नाही दिसून राहिल्या, इकडे नाही दिसून राहिल्या
मला माहिती.
गाद्या. इकडे पाहू दे यार, इकडे असं इकडे पण नाही आहे, इकडे कुठंच नाही आहे गाद्या. तुम्हाला माहिती आहे गाद्या कुठे ठेवल्या तर? यायला पण नाही माहीत.
गाद्या त्या रूममध्ये होत्या ना.
नाही, त्या रूममध्ये पण नाही आहे. काय माहीत काय नाही काय. हा, तुला म्हटलं आवाज कमी कर, लवकर कर आवाज कमी. बास चालू काय? थांब सही.
मी आणतो बरोबर, मारलं त्यांना.
होय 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 होय, बस चाल, बस बस बस, सोड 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 लवकर सोड. केस केस सोड, केस सोड, दीदीचे केस सोड, सोड लवकर दीदीचे केस सोड.
अरे बापरे.
का बे, हा त्या एवढी आहे का ते?
मग आवाज कमी कर म्हटलं तुले. मग पास आणू का मी, घालू काय? हा घालू का मी? का हो? मला एक गोष्ट सांग, मी पूर्ण घर शोधलं म्या, मला त्या गाद्या नाही दिसल्या.
हा हा हा
मी आजच फक्त मी आ, गाद्या नाही उचलल्या तर गाद्या काही दिसून राहिल्या.
हा
त्या गाद्या कुठे ठेवल्या त्या?
गाद्या गाद्या माहित नाही का तुम्हाला?
हा
गाद्या कुठे?
नाही.
आई बाबाला विचारा गाद्या कुठे ठेवल्या. माहित नाही बाबा. काय?
हा
चला
कुठे आहे? जरा मी तर पूर्ण घर शोधलं वा.
आओ मेरे पीछे पीछे आओ पीछे.
काय बाई, या बाईचा काही भरोसा नाही, कुठं काय आहे तिचं. इकडे कुठं आणलं? अरे बापरे बापा बापा
ये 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 मी तेच आज इकडचं सगळं आवरून राहिली होती, इकडच्या घड्या.
बापरे बा.
तर मी म्हटलं तिकडे हे होते अं, तिकडे
म्हणजे मी आता हे इमॅजिन पण नाही केलं होतं. म्हणलं एवढ्या दिवसाचं मी गाद्या उचलून आलो, तिकडे ठेवून आलो, उचलून, पण हे तर लय खतरनाक शॉर्टकट मारला त्या.
मग अरे खूप अं, तुम्हाला माहिती सगळा पसारा झाला होता आणि मी म्हटलं हे रूम आणि ते रूम तरी साफ पाहिजे, आता इकडे तर होणारच आहे दुकान होईपर्यंत.
हाव
म्हणून मग मी इकडे गाद्या ठेवला. मी म्हटलं हे बाकीचे जे कपडे आहे, हे जे ओले होते, जे वाळलेले आहे, तर आता हे घडी करून ठेवून देतो.
हाव.
सकाळी उठल्या उठल्या मी पहिले इथंच भिडली. मग मी गाद्याला मग मी हे साफ केलं आणि गाद्या लावून दिल्या वर.
पण मला हे सांग, ह्या गाद्या एवढ्या भारी, तुझ्या जीव पाहिला एकदम एवढा चिंगरा जीव, कसा काय ते एवढं हे उचललं ते?
टॅलेंट टॅलेंट, पण कधी गर्व नाही केला.
बापरे बाप. पण हे कसं केलं, ठेवलं कसं काय?
कसं काय याच्यावर खुर्ची घेतली, उचलून अशा ठेवलंय बाहुबली सारख्या.
बापरे बाप, माना लागेल बाकी.
मग मग मानास लागते आपल्याला.
मूर्ती लहान आहे पण कीर्ती लय महान आहे.
मग या कीर्तीच तर मोठी आहे. आता तर स्विमिंगला जातो तर अजून कीर्ती महान होती बाई.
<laughs> ला वा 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 वा, ह्या आहे गावनल्या बाईचा दिमाग.
येस
लय खतरनाक टॅलेंट आहे बाकी त्या ह्याच्यामध्ये.
येस. अरे छोट्याशा जागेत काय काय ऍडजस्ट होते.
हे तू आज दाखवूनच दिलं आणि ते पण त्या प्रॅक्टिकल दाखवलं.
मग
वा.
आता काय मला एक सांगा, आता समजा रात्री आपल्याला झोपायचं, गाद्या कशा काढन मी?
हा
मी याच्यावर चढन खुर्चीवरून अशा ढकलून देईन दोन खाली, तुम्ही उचलून इकडे नेऊन द्यायच्या.
हा बरोबर,
मी तुम्हाला इथपर्यंत आणून मी सकाळी अशा लावून द्यायच्या.
माना लागा.
हिचं हिचं जे होतं ते नवीन सगळं त्या बेडच्या ड्रॉवर मध्ये ठेवून दिलं पॅक.
हा क्या बात है, क्या
दोन तीन होते तुमच्या कपाटात ठेवले. आता हे फक्त कपडे घडी करतो म्हणजे हिचं सफा चट होऊन जाते.
जबरदस्त, मानना पडेगा लेकिन.
ते मानणंच पडतं आपली गो. आणि फक्त की नाही ह्या एक ते अटकवा की हे निदान थैल्या ज्या आहे ना महत्वाच्या, त्या अटकवता आला पाहिजे.
हा
तर याचा लय मोठा प्रॉब्लेम आहे.
ते ते इथं लावून द्या लागत तिथं, मग ते कपड्याचं.
ते एक लावून द्या इथे कपडे आणि थैल्या अटक अटकल्या जाते ना मग एक, आणि वेळ पडली ना तर एकही थैली नाही भेटत सर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता हे पा थैल्या कशा लटकव तुम्ही,
हा तर मग घड्या कर ना मग त्याच्या.
हे पा
बापरे, बाकी तुझे टॅलेंट लय आहे हो त्या बायको त्या डोक्यात.
मग माझ्या डोक्यात हे माझ्या चुनिया,
वा वा वा.
माझ
हे याची एक थैली ठेवून देतो अलग.
हो चुन्याची
बाकी रश्मी माना लागून त्या टॅलेंटले कपड्याच्या घड्या पण केल्या.
मग
आता फटाफट सगळं आवरून राहिली. गाद्या म्हणजे किती वेळ एवढ्या याच्यामध्ये त्या किती बापरे शेवड्या लय खतरनाक काम आहे बाय किती.
नाश्ताही केला, शेवळ्या. आता
वा वा वा.
तुम्ही मला यांना बर्थडेला गिफ्ट काय देऊन राहिले?
बड्डेला गिफ्ट देईन ना बाबा तुले, काहीतरी वेगळं सरप्राईज देईन तुले, टेन्शन नको. बरं माझ्या बड्डेला काय देशील हो तू?
मी सेट केलाय. मी तुम्हाला तुमचा कोणता बर्थडे खाली जाऊ देत असतो काय?
हो. वा वा वा.
आता अशी गोष्ट अशी झालेली आहे माई, जी ऑफिसमध्ये होती, इकडून तिकडून याले त्याले असं मॅनेज करून पैसे मागून अमकं ढमकं करून तुमच्यासाठी मी सरप्राईज क्रिएट करू.
हं.
आता असं आहे, आता घरी मीच राहतो दिवसभर, माझ्याकडे एक रुपया राहत नाही. तुम्ही मला काही एक रुपया देत नाही. मग पैसे
तुला काय पैसे पाहिजे पण त्या पूर्ण उधाऱ्या तर मी देतो खर्राच्या तंबाखूच्या.
देता तुम्ही, पण देशीच्या नाही देत ना तुम्ही. चिचफैलातली चिचफैलातली देशीचं दारूचं दुकान आहे, तिथं तुम्ही देत नाही ना ते उधारी अजून.
अं,
मग मला जसं मला एक रुपया देत नाही, हे एक रुपया देत नाही.
तर अशी गोष्ट आहे. हो ना.
तुला काय काम आहे म्हणते, मला कामच नाही आहे.
नाही.
मग मी काय करतोस माहिती आहे? मग धडधड मिंत्रा उघडतो, मिशो उघडतो, फ्लिपकार्ट फटाफट फटफट ऑर्डर करून बोलून घेतो. मला पैसे देत नाही तर मग मी अशी पैसे काढत असतो.
बायामध्ये जे टॅलेंट आहे ना,
हू नाही करत आणि सू नाही करत, चुपचाप फोन पे मारून देते. मग मला पैसे नाही द्यायला पाहिजे काय ना?
ते पहा ना, द्यायला पाहिजे.
ऑफिसमध्ये होती तर काही ना काही माझ्या खिशात तर पैसे नाही. आता तर माझ्या पैसे जवळ पैसे राहत, तसे बँकेत राहते पण जवळ नाही पैसे राहत माझ्या.
पैशाला दूरच ठेवायचं. प आपण जा आपण बरोबर दूर जायचं बघ.
हम्म तुम्ही जवळ जाता, त्या पैशाच्या जवळ जाता तुम्ही. हम्म काहीतरी.
तर हे होतं मित्रांनो रश्मीचं टॅलेंट.
हे होतं माझं टॅलेंट. मी या गादी चढवली अशा आड्यावर, आणि एवढं काही आड्यावर नाही आहे आमची ते इनमिन पाच गादी आहे, है ना?
पाच कुठे व चार आहे.
मग एक गादी कुठे? हे तीनच आहे.
तीन इथे आहे ना, तिकडल्या याच्यात ते एक आहे, तिकडल्या ड्रॉवरमध्ये आहे ना एक, त्या तिकडे आहे ना
मग एक कुठे? कोणत्या ड्रॉवर मध्ये? नाही आहे, नाही आहे ना. पहा ना, मी ते सोड पाच गाद्या होत्या की चार गाद्या होत्या, तीनच
चार होतं. एक तिकड एक तिकड तिकड ठेवली होती मला माहिती आहे.
नाही आहे. पहा ना गादी आहे का, जाऊन पहा.
नाही नाही आहे आहे चेक करतो ना मी.
गादी नाही आहे, पाय ना. कोणाला दिली गादी तुम्ही?
मी घालते लोक आधी काही लावतो इंचा मावर.
इंजाम इल्जाम इंजाम. चला आता मित्रांनो, आता हे सेट करतो, हे घड्या करतो ठेवून. किती घड्या करावं तेच ते आहे. मला सांगा कोणाच्या घरी असं असं ते रोज कपड्याचा बाजार. मला यायला असं वाटतं की मीच मीच अशी करतो कपडे, हे असे विस्कटतो आणि घड्या करतो. आता तुम्ही खरं खरं सांगा, हे कपड्याचा प्रॉब्लेम कोणाकोणाच्या घरी होते? माझ्याच घरी होते की तुमच्याही घरी होते? जर असं कमेंट कमेंटमध्ये सांगा ना, तर मग हा माणूस मला कमी बोलणार नाही तर लय इतकं बोलते मला हे निरा, मला पा मला चक्कर येऊन राहिले आता.
लय नाटकेल भैया ये, लय नाटकेल.
आता मस्त स्विमिंगला जात असतो, एवढी मजा येते. मी तर आता दोन घंटे स्विमिंग करेन, एक घंटे कोचिंग, एक घंटे यांना फॅमिली घेतलेला आहे. मग मी एक घंटे दोन घंटे कोचिंग. येस, चला जा वैभव दादा आले.
चला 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 चला.
अशी सेट अशी सेटिंग केली, कशी वाटली सांगा मला.
नक्की नक्की नक्की.
कारण ते त्याच्यातलं आहे की नाही कामात येते, काय म्हणते त्याले?
लाईट काय बंद करून राहिली हो?
नाही ना, मी कपडे काढले.
का हो?
हा, मी हुक्स ठेवल्या.
काय करून राहिली तू? बरं वाटते आता?
थोडं.
थोडं वाटतंय ना, म्हणजे अजून चार पाच दिवस थांबायचा.
असं असते, तू नेहमी काही ना काही अशी गंमत करतं की नाही, मग जेव्हा तू खरंच सिरियस होतं तर आम्हाला असं वाटतं गंमतच करते. दोन दिवस झाले ते म्हणून नाही मला बरं नाही वाटलं, मी डोकं दुखते. आम्हाला काय वाटलं बहानच करते काय. पण काल डॉक्टर काय म्हणे, अं, मी म्हटलं सर मॅडमलाही सांगितलं म्हटलं असं असं, त्या मॅडमलाही पारितोषिक द्यावं म्हणे, आणि जे पॅरेंट्स आहे म्हणे त्यांना ते एकदम पारितोषिक द्यावं म्हणे, मोठं म्हणे अवॉर्ड, कारण लेकरू बिमार असतानाही तुम्ही शाळेत पाठवता.
<laughs>
मी म्हणजे असं वाटलं हे बहानाच टाकून राहिली काय, पण तिची खरंच तब्येत काल खराब होती, ताप होता तिच्या.
तर मित्रांनो, आता हे जे तुम्ही कॉस्ट्यूम पाहून राहिले तर याचे किंग मेकर आहे वैभव सर.
काऊन भरोसा नाही आहे, काऊन?
हे मूर्ती दिसते तुम्हाला एकदम छोटी, लय खतरनाक आहे यांची कीर्ती आणि हार्ड काम आहे एकदम. आणि हा पूर्ण बिझनेस जो आहे ते पूर्ण तेच सांभाळतात, कारण की यातलं जे काही आहे बारीक चिरीक गोष्टी सगळं काही यांनाच माहीत आहे. का हो सई,
हम्म.
बरोबर आहे ना? यस. तर आता हे वैभव सर पूर्ण माल सेटअप करणार आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण दुकान बाहेर घेतलेलं आहे, तर आपण तिथं सगळ्या गोष्टी सेट करणार आहे आणि ते पण वैभव सरच करणार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो की वैभव सरांचा वैयक्तिक बिझनेस आहे फेट्यांचा, नवरदेवचा, नवरींचा, नाही नवरदेवचाच आहे ना फक्त, हां नवरदेवचा कुठलाही फेटा तुम्ही सांगा, फोटो दाखवा आणि झेरॉक्स कॉपी बिलकुल घेऊन जा तुम्ही, तर सेम टू सेम ते भरून देतात. तर कोणाला पण असं काही वाटलं तर नक्की कॉन्टॅक्ट करा, मी नंबर तुम्हाला खाली मेन्शन करणारच आहो. तर असं आमच्या वैभव सरांचं काम आहे. अजून तर काहीच नाही झालं, तर सुरुवात झाली, तुम्ही पुढं पुढं पहा जलवा किती खतरनाक आहे, कारण की ते प्रत्येक पद्धतचा फेटा बांधतात आणि हे जे कॉस्ट्युम आहे पूर्ण देखरेख आणि पूर्ण मॅनेजमेंट त्यांच्या हातात राहते. आता पुढे भरपूर काही गोष्टी तुम्हाला दिसणारच आहे वैभव सरांच्या पण, कसा वाटप राहते, सगळ्या नवीन नवीन गोष्टी तुम्हाला दिसणार आहे. तोपर्यंत बघत राहा, कुठेही जाऊ नका.
तर पहा आता हे सेटअप केला मी, इकडे गाद्या ठेवल्या आहे, इकडे बॅग्स वगैरे आहे, इकडे थोडंसं चिल चिल्लर कपडे आहे जे जास्त यूज होत नाही, आणि हे आता घड्या करून फक्त हे कपाटात ठेवायचे आहे. घड्या तर केल्या आहे, या हे आता कप कपाटात ठेवायचे आहे. असं आहे, ह्या छोट्याशा जागेत एवढी ॲडजस्टमेंट करावं लागते. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग, कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.